हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण बनवणार आहोत चना हरभऱ्याची उसळ. हे बघा, हरभरे बॉईल केलेले आहेत, जे छान पद्धतीने हे बॉईल झालेले आहे. हे बघा, बॉईल झालेले आहे ते हरभरे. आता याच्यासाठी लागणारा मसाला आपण काढून घेऊया. टोमॅटो टोमॅटो टोमॅटो, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर, कांदा. आता हे आपण मिक्सरला बारीक याची पेस्ट करून घेऊया. याची आता बारीक पेस्ट करून घेऊया आणि नंतर तुम्हाला याची पेस्ट करून घेऊया आणि नंतर या उसळ कशी बनवते नंतर मी तुम्हाला. आता हे खोबरं आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. खोबरं, लसूण, हे लसूण, हे आलं, हा कांदा, हे सगळं आपण आता मिक्सरला बारीक करून घेऊया. टोमॅटो नंतर आपण तेलात टाकते टोमॅटो नंतर टाकून घेऊया. कढीपत्ता पण तेलातच तळून घेऊया, तेलातच उद्या लागते कढीपत्ता पण आणि टोमॅटो पण. आणि हे कोथिंबीर वरून गार्निश करायला टाकावं लागते. वरून हे कोथिंबीर आपण टाकूया उसळच्या वरून. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया. आपल्याला जेवढं लागेल तेवढं. मी साधारणतः 2 माप घेतले. तेलाला थोडं गरम होते, तेल गरम होते लागते थोडंसं. तेल गरम झालं की त्याच्यात मोहरी टाकायची. मोहरी, जिरे, हा कढीपत्ता घालते मी फोडणीत. चांगलं तडतडू द्यायला लागते त्याला. ते तडतडलं, कढीपत्ता तडतडला की नंतर कांदा घालूया त्याच्यात. हा मोठा जाडा कांदा घालूया त्याच्यात. कांदा घालायचा आणि व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं. कांदा व्यवस्थित परतू द्यावा लागते. थोडंसं आपलं जेवढं लागलं तेवढं त्यांनी मीठ घालूया आणि टोमॅटो व्यवस्थित होऊ देऊया. तेलामध्ये टोमॅटो व्यवस्थित होऊ द्यायचा. मसाला होऊ द्यावा लागते, नाही तर मग ते कच्चं कच्चं लागत असते. आता हळद घालूया. हळद घातली. आता आपण हरभरे घालूया याच्यात. हे हरभरे घालून हे फिरवून घ्यायचं. आता याच्यात पाणी घालायचं नाही, कारण की ते ऑलरेडीच आपण अगोदर शिजवलेले आहेत.